मेष राशी सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी खूप मोठा यूटर्न येणार. हे सात दिवस खूप महत्वाचे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. फेब्रुवारी सतरा ते तेवीस हा कालावधी मेष राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. या सात दिवसांत जीवनात मोठ्या घडामोडी घडू शकतात, ज्या तुम्हाला एका वेगळ्या मार्गावर घेऊन जातील. हा काळ तुमच्या करिअर, नाती, आरोग्य आणि आर्थिक स्थितीवर थेट परिणाम करेल. ग्रहस्थितीमुळे काहींसाठी हा सुवर्णसंधीचा काळ असेल, तर काहींसाठी मोठा शिकवणूक देणारा अनुभव ठरेल. ग्रहयोग आणि त्याचा प्रभाव. या सात दिवसांत मेष राशीवर मंगळ, शनी, सूर्य आणि चंद्र यांचा मोठा प्रभाव असणार आहे. मंगळ स्वामी ग्रह आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढवेल, पण संतुलन राखणे गरजेचे आहे. शनीचा प्रभाव जुने प्रकरणे मिटू शकतात किंवा काही उधारीचे व्यवहार पूर्ण होतील. सूर्याच्या स्थितीमुळे करिअरमध्ये अनपेक्षित बदल होतील. प्रमोशन किंवा नोकरी बदलाची संधी मिळू शकते. चंद्राचा प्रभाव मानसिक गोंधळ आणि नातेसंबंधांमध्ये चढ उतार येऊ शकतात. दिवसानुसार तपशीलवार प्रभाव. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवार नवीन ऊर्जा आणि संधींचा दिवस आहे. आज एखाद्या मोठ्या संधीचा दरवाजा उघडू शकतो. तुमच्या बुद्धीचा योग्य वापर करून नवीन प्रकल्प हाती घ्या. काही जुन्या मित्रांशी अचानक संपर्क होईल, जे भविष्यात मदतीचे ठरू शकतात. आरोग्य चांगले राहील, पण आहारावर लक्ष ठेवा. करायचे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, नवीन संधी स्वीकारा. टाळायचे, वादविवाद आणि अनावश्यक खर्च. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार आर्थिक सावधगिरी आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा, आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. बँकिंग आणि गुंतवणुकीच्या बाबतीत धोका टाळावा. आजच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा मोठा व्यवहार करू नका. काही जुन्या गोष्टींमुळे मन अस्वस्थ राहू शकते, पण संयम ठेवा. करायचे, बचतीच्या सवयी लावा, आर्थिक नियोजन करा. टाळायचे, मोठे व्यवहार, कर्ज घेणे किंवा देणे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार नातेसंबंध आणि भावना महत्त्वाच्या आहेत. आज तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांकडून अपेक्षाभंगाचा सामना करावा लागू शकतो. काही लोकांसोबत संवादात गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे बोलताना काळजी घ्या. प्रेमसंबंधात गैरसमज टाळा, शांतपणे चर्चा करा. कुटुंबात कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी विचार करा. करायचे, संयम ठेवा, प्रेमाने संवाद साधा. टाळायचे, भावनांमध्ये वाहून जाणे, कोणत्याही प्रकारचा आक्रमकपणा. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार करिअरमध्ये मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. नोकरी किंवा व्यवसायात काही मोठा बदल होण्याची शक्यता. नवीन संधी मिळतील, पण त्या स्वीकारण्याआधी नीट विचार करा. ऑफिसमध्ये वरिष्ठांची मर्जी राखा, कारण आजची मेहनत भविष्यात फळ देऊ शकते. एखादा चांगला करार किंवा नवीन क्लायंट मिळू शकतो. करायचे, मेहनत वाढवा, करिअरच्या संधींचा लाभ घ्या. टाळायचे, आळशीपणा, कोणतीही घाईघाईने घेतलेली निर्णय. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार मानसिक तणाव, पण सकारात्मक बदल शक्य आहे. आज मानसिकदृष्ट्या थोडे अस्थिर वाटू शकते, त्यामुळे मन शांत ठेवणे गरजेचे आहे. जुनी टाळलेली जबाबदारी परत येऊ शकते, त्यामुळे त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
काही लोक तुमच्या विरोधात कट करू शकतात, त्यामुळे सावध राहा. स्वतःला वेळ द्या, योगा किंवा ध्यान केल्याने फायदा होईल. करायचे आत्मचिंतन, मन शांत ठेवणे. टाळायचे कोणालाही अतिविश्वासाने मदत करणे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवार, जुने प्रकरण मिटतील, नवीन गोष्टी सुरू होतील. काही मेष राशीच्या लोकांसाठी हा दिवस टर्निंग पॉइंट ठरेल. जर तुम्ही कोणत्याही मोठ्या अडचणीत असाल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. स्थलांतर, नोकरी बदल किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी चांगला दिवस. कुटुंबात काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. करायचे सकारात्मक निर्णय घ्या, नवीन सुरुवात करा. टाळायचे जुन्या चुका पुन्हा करणे, मागे वळून पाहणे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार, नवीन ऊर्जा आणि मोठी संधी मिळण्याचा दिवस. मेष राशीच्या लोकांसाठी हा दिवस अत्यंत शुभ ठरेल. एखादी जुनी योजना पूर्णत्वास येईल, नवीन संधी मिळतील आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. आर्थिकदृष्ट्या हा दिवस चांगला असेल, गुंतवणुकीचा विचार करू शकता. करायचे आत्मविश्वास ठेवा, नवीन संधी स्वीकारा. टाळायचे कोणत्याही प्रकारचा नकारात्मक विचार. संपूर्ण आठवड्याच्या गोष्टी. या सात दिवसांत मोठे बदल होण्याची शक्यता आहे. करिअर, आर्थिक निर्णय आणि नातेसंबंध यामध्ये मोठे यू टर्न येऊ शकतात. काहींसाठी नवीन संधी येतील तर काहींसाठी जुन्या अडचणी मिटतील. संयम आणि सकारात्मकता ठेवल्यास हा कालावधी फायदेशीर ठरेल. टिप: कोणत्याही निर्णयाआधी शांतपणे विचार करा आणि घाईगडबडीत काही करू नका. कोणत्या गोष्टी फायद्याच्या ठरतील? मन शांत ठेवून निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. नवीन संधींचा विचार करा आणि योग्य नियोजन करा. जास्त मेहनत घ्या, कारण या काळात यश मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचा सल्ला: संयम ठेवा आणि कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी एकवीस फेब्रुवारीनंतरचा विचार करा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी ध्यान आणि योग करा. माणसांना योग्य प्रकारे हाताळा, कारण नातेसंबंधांवर परिणाम होऊ शकतो. या बदलांना स्वीकारा आणि पुढे जाण्यास सज्ज राहा. हे सात दिवस तुमच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरू शकतात. संयम आणि आत्मविश्वास ठेवल्यास सकारात्मक बदल घडू शकतात. कोणत्याही मोठ्या निर्णयाआधी विचार करा आणि योग्य दिशा निवडा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.